बरं मॅडम, मी तुम्हाला सांगतो, पण तुम्ही प्लीज अनिकेत सरांच्या समोर अजिबात बोलू नका. काका, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी तुमचं नाव सांगणार नाही. हा बंगलो अनिकेत सरांनी त्यांच्या मेहनतीच्या पैशांवर बांधला आहे, कारण एवढ्या कमी वयात त्यांनी खूप प्रगती केली होती. याचं मोठे सरांना खूप कौतुक वाटत होतं. घरातील सगळेच खूप आनंदी होते. सगळं काही चांगलं सुरू होतं. पण म्हणतात ना, चांगलं चालू असताना कुणाची तरी नजर लागते, तसंच अनिकेत सरांच्या बाबतीत झालं. सरांच्या ऑफिसमध्ये एक काम करणारी एम्प्लॉई, तिने सरांना फसवलं. म्हणजे यात सरांची काही चूक नसताना सरांना खूप काय काय बोलली ती. आणि हे जेव्हा बाहेर सगळ्यांना समजले तेव्हा मोठ्या सरांना अनिकेत सरांचा खूप राग आला. आणि तेव्हा अनिकेत सरांना कुणी समजून न घेता सगळे त्यांनाच बोलत होते. आनंदाने एकत्र राहणारे सगळे अनिकेत सरांना एकटं सोडून गावाकडे निघून गेले. त्यांना कुणीही समजून घेतलं नाही. खरं तर देवकीताई फक्त इथे येतात आणि तुमच्या लग्नासाठी म्हणून घरातील सगळे 2 दिवस इथे आले होते. इथे अनिकेत सर एकटेच राहतात. कोमल काकांचं बोलणं शांततेत ऐकत असते आणि अनिकेत सरांना ही गोष्ट काढलेली आवडत नाही, म्हणून त्यांच्यासमोर आम्ही जास्त काही बोलत नाही. पण काका, त्यांचा स्वभाव बघून असं वाटतं का हे असं काही करतील म्हणून? नाही मॅडम, कारण सर तसे नाही. मी लहानपणापासून त्यांना ओळखतो. त्यांच्यावर खूप चांगले संस्कार झालेले आहेत. मला पूर्ण विश्वास आहे ते असं काही करू शकत नाही म्हणून. मला तर वाटतं त्या मुलीने त्यांना फसवलं असेल, पण त्यांची चूक नसताना त्यांना खूप मोठी शिक्षा मिळाली आहे मॅडम. त्यावेळेला सर पूर्णपणे तुटून गेले होते आणि ते न्यूजवाले तर काहीही सांगत असतात. काका, तुमचा एवढा विश्वास आहे तर त्यांच्या घरच्या लोकांचा का विश्वास नाही आहे त्यांच्यावर? मॅडम, ते मला नाही माहिती. आणि या गोष्टीचा अनिकेत सरांना खूप वाईट वाटतं की त्यांच्या घरातील लोकांचा त्यांच्यावर अजिबात विश्वास नाही आहे, म्हणून आज इथे नाही आहे ते त्यांच्यासोबत. बरं मॅडम, मला काम आहे, मी जातो. आणि काका निघून जातात. कोमल विचार करत, मला अजून जाणून घ्यायचे आहे. आता कुणाला विचारू? आईंना विचारलं तर कदाचित त्यांना वाईट वाटेल आणि यांना विचारलं तर हे चिडतील. त्यापेक्षा नको विचारलेलं बरं राहील. आणि तसं इथे मला काही त्रास नाही आहे. इथे मी माझ्या मर्जीची मालक आहे. सचिन काकांच्या इथे घाबरणारी मी एकदम इथे बिनधास्त जीवन जगत आहे. आणि ते कसेही असले तरी माझे पती आहेत. पण मी विचारेल तर त्यांनाच विचारेल, फक्त चांगली संधी बघून. आणि ती बेडरूममध्ये निघून जाते. इकडे ऑफिसमध्ये अनिकेतचे कामात अजिबात लक्ष लागत नव्हते, कारण त्याला कोमलचं बोलणं आठवत होतं. म्हणजे त्या नरेशबद्दल जे काही बोलत होती ते. खरंच तिला नरेश आवडत असेल का? नाही म्हणजे काल तिचं बोलणं ऐकून तरी तसं वाटत होतं. पण मला तर तू खूप आवडते कोमल. आजपर्यंत या अनिकेतने कोणत्याच मुलीवर प्रेम केले नाही, पण तुला एकदाच बघून मी तुझ्या प्रेमात वेडा झालोय गं. खरं तर त्या दिवशी मी तुलाच पाहण्यासाठी घरी लवकर आलो होतो आणि तुझं ते झोपमध्ये निरागस रूप बघून त्याच दिवसापासून तुझ्या प्रेमात पडलाय हा अनिकेत.
खरं प्रेम काय असतं हे मला तुझ्याकडे बघून समजायला लागले. रोज तुझ्यात हरवून जातोय गं मी. मला दुसरं काहीही नको. मला फक्त माझ्याजवळ तू पाहिजे आहे कोमल. हे सगळं बोलत असताना त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येत असते. पण कदाचित तुला नरेश आवडतो, मी नाही. तिला नरेशबद्दल विचारलं तर तिला कदाचित वाईट वाटेल. पण मला कसं कळेल मग की तिला नरेश आवडतो की नाही? तोच त्याचा फोन वाजतो. त्याला भेटायला कोणीतरी आलेलं होतं. त्या व्यक्तीचं नाव ऐकताच अनिकेतला खूप आनंद होतो. तो आनंदाने सांगतो, पाठवा त्यांना केबिनमध्ये. आणि ती व्यक्ती केबिनमध्ये यायची वाट पाहत असतो. तोच ती व्यक्ती केबिनमध्ये येते. अनिकेत उठून त्या व्यक्तीला घट्ट मिठी मारतो. काय रे, आज कशी आठवण झाली या मित्राची? ती व्यक्ती हसत, हा जवळ असतो तर तुला रोज भेटायला आलो असतो. ते दोघं सोफ्यावर जाऊन बसतात. रोहित, कसा आहेस तू? मी एकदम मस्त. तू सांग, तू कसा आहे? मी पण एकदम मस्त. बरं, इकडे इंडियामध्ये कसा काय? अरे कधीचा इथे आलो नव्हतो. आणि खरं म्हणजे तू काका होणार आहेस आणि तुझ्या वहिनीला इथे इंडियामध्ये तिची डिलिव्हरी करायची होती म्हणून तिला घेऊन इकडे आलो मी. आणि तिकडे जर डिलिव्हरी केली असती तर तिच्याकडे जास्त लक्ष दिलं गेलं नसतं म्हणून तिला घेऊन आलो इथे. ओ, मी काका होणार आहे तर? अभिनंदन मित्रा. पण तू मला भेटायला आला, मला खूप आनंद झाला रोहित. हो, मी ते आधीच ठरवलं होतं, इंडियामध्ये आलं की सगळ्यात आधी माझ्या जिगरी मित्राला भेटायचं. पण इकडे येऊन मला अजूनच आनंदाची बातमी मिळाली. अनिकेत त्याच्याकडे पाहत, कोणती आनंदाची बातमी? रोहित हसत, ती म्हणजे आजकाल माझा हा जिगरी खूपच आनंदी राहायला लागला आहे आणि तुला आनंदी बघून मी पण खूप हॅपी आहे अनिकेत. तसं अनिकेत लाजतो. अरे बापरे, माझा मित्र आता लाजतो पण. हा एवढा बदल कसा काय झाला रे तुझ्यात? अनिकेत सांग मला पण. म्हणजे कोणी मुलगी आली का तुझ्या आयुष्यात, तिच्यामुळे तू एवढा ब्लश करतोय? अनिकेत अजून पण लाजतच असतो. अरे तसं काही नाही, पण आता लग्न झालंय माझं. रोहित एकदम शॉकमध्ये, काय? आमच्या हिरोचं लग्न झालं? आणि हे काय एकटे एकटे लग्न करून घेतले, मला बोलावले पण नाही. बोलवायचं सोड, सांगितले पण नाही. अरे रोहित, तसं काही नाही, ते आमचे लग्न खूप घाईघाईमध्ये झाले आणि लग्न घरातल्या लोकांमध्ये होतं म्हणून तुला सांगितलं नाही. अजून महिना पण झाला नाही आमच्या लग्नाला आणि लग्न कमी लोकांमध्ये झालं त्याचं कारण तुला माहिती आहे. खरं तर आईला खूप आवडली होती ती आणि काय मग झाले लग्न. बरं, कशी आहे माझी वहिनी? अरे खूप साधी सिंपल आहे ती. पैशाने श्रीमंत नाही पण मनाने खूप श्रीमंत आहे ती. अनिकेत कोमलच्या विचारात तिच्याबद्दलच बोलत होता. बरं, माझ्या वहिनीचे नाव काय आहे? अनिकेत हसून, कोमल. अच्छा, तर कोमल वहिनीच्या प्रेमात पडला आहे माझा हा मित्र. अनिकेत गोंधळून, नाही असं काही नाहीये. रोहित हसत, अरे तू कितीही लपवलं तरी तुझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतंय तू किती प्रेम करतो वहिनीवर ते. आता अनिकेत पण मान्य करतो त्याला कोमल आवडते म्हणून. अरे पण मला कसे कळेल की ती पण माझ्यावर प्रेम करते? रोहित हसत, हळूहळू समजेल तुला ती पण तुझ्यावर प्रेम करते. अरे पण कधी कधी तिच्या बोलण्यावरून वाटते की तिला दुसरं कोणी आवडत असावा, म्हणजे मला कन्फर्म नाहीये. मग का टेन्शन घेतोय तू? आता एवढे दिवस तू तिच्यासोबत राहतोय ना, मग तुला वाटते का तिचं प्रेम असेल कुणावर? म्हणजे तू कधी तिला कुणाशी बोलताना किंवा कुणाला भेटताना पाहिलं आहे का?
अनिकेत मान हलवून नाही म्हणतो. मग का टेन्शन घेतोय तू? आणि तुला तर माझ्याबद्दल माहिती आहे, माझ्या आयुष्यात आजपर्यंत कोणीच नव्हती. कोमल ही पहिलीच आहे माझ्या आयुष्यात येणारी आणि ती मला मनापासून आवडते. अनिकेत मग काय वाटतं, एक दिवस ती पण तुला समजून घेईल. रोहित खरं तर मला आधी तिचं मन जिंकायचं आहे आणि नंतर तिच्यावर खूप प्रेम करायचं आहे. अनिकेत तू मनाने किती खरा आहे ना हे मी चांगलंच ओळखून आहे आणि मला खात्री आहे जसं तुझं वहिनीवर प्रेम आहे तसं वहिनीचं पण तुझ्यावर प्रेम असेल. हे ऐकून अनिकेतला खूप छान वाटतं. बरं आता आला आहेस तर चल घरी, कोमलसोबत ओळख पण होईल आणि तिच्या हातचं टेस्टी जेवण पण करायला मिळेल. रोहितला खूप आनंद होतो आणि ते दोघं घरी जायला निघतात. जायच्या आधी अनिकेत कोमलला फोन करून कळवतो घरी पाहुणे येणार आहे म्हणून. काही वेळाने ते घरी पोहोचतात. फ्रेश होऊन त्यांच्या गप्पा चालू असतात. तोच कोमल त्या दोघांसाठी चहा घेऊन येते. अनिकेतने सांगितले होते पाहुणे येणार आहेत म्हणून कोमलने सिंपल तयारी केली होती, पण त्यात ती खूप सुंदर दिसत होती. अनिकेत तर तिलाच पाहण्यात गुंग असतो. रोहित पण तिच्याकडे पाहत असतो. खरंच किती सुंदर आणि निरागस आहे ही. तिच्या आवाजाने ते दोघं भानावर येतात. अनिकेत रोहितची ओळख करून देतो. कोमल हा माझा मित्र रोहित. तसं आम्ही लहानपणापासून सोबतच होतो. पण नंतर याचं लग्न झालं आणि हा बाहेरच्या देशामध्ये गेला. आज खूप वर्षांनंतर तो इंडियामध्ये आला आहे. रोहित कोमलकडे पाहत हाय वहिनी. ती पण हसून हाय म्हणते आणि आत निघून जाते. आता मला समजलं तू का एवढा वेडा आहे वहिनीच्या मागे. खरंच देवाने अगदी बरोबर तुमच्या दोघांची गाठ बांधली आहे. इथे आजपर्यंत एवढ्या मुली तुझ्या मागे लागायच्या पण तू अजिबात त्यांना भाव द्यायचा नाही. पण आज तुझ्या आयुष्यात एवढी सुंदर आणि समजदार मुलगी आली याचा मला आनंद आहे अनिकेत. आणि यापेक्षा आनंद या गोष्टीचा की तू मान्य केले की तुझं किती प्रेम आहे तिच्यावर. तसं अनिकेत त्याला फटका मारत, रोहित हळू ना, अजून मी तिला माझ्या फिलिंग सांगितल्या नाहीये. मग त्यात काय, आता मी आलोय ना, बघ मी काय करतो ते. अनिकेत हात जोडून, तू काहीही करू नकोस, जेवायला आला आहेस ना, जेवण कर बस. याची मस्करी चालूच असते. तोच तिथे कोमल येते. त्या दोघांकडे गोंधळून पाहते. रोहित तिच्याकडे पाहत, वहिनी आमची मस्करी सुरू आहे. बरं चला जेवण करायचं ना? आणि दादा आता एकटे आलात, पुढे येताना जोडीने या, म्हणजे वहिनींना पण आणा. अनिकेत हसून, अगं जोडीने नाही तर पुढे येताना तिघांनी सोबत या असं म्हण. कोमल गोंधळून अनिकेतकडे पाहते. अनिकेत तिच्याकडे पाहत, अगं त्याच्याकडे गुड न्यूज आहे. तसं कोमलला आनंद होतो आणि ती त्याला अभिनंदन करते. तो पण हसून thank you म्हणतो आणि ते दोघं जेवण करायला जातात. ताटाकडे बघून त्याला खूप आनंद होतो, कारण खूप दिवसानंतर घरचे जेवण करणार होता आणि आज जेवणामध्ये कोमलने खूप काय काय बनवलं होतं. वाव वहिनी, हे सगळं तुम्ही बनवलं? कोमल मान हलवून हो म्हणते. वहिनी भाजीचा वास तर खूप छान येत आहे. आणि तो जेवायला सुरुवात करतो. त्याला जेवण खूप आवडते. वहिनी तुम्ही खूप छान जेवण बनवले आहे, मला खूप आवडले.
त्यांची जेवण करताना मस्करी चालू असते. कोमल फक्त त्यांच्याकडे बघून हसत असते. खूप दिवसानंतर रोहित पोट भरून जेवला होता. जेवण झाल्यावर काही वेळ गप्पा मारतात. गप्पा मारायच्या नादात त्याच्या लक्षात येत नाही वेळ किती झाला ते. रोहितच्या लक्षात येताच अनिकेत आता मला निघायला पाहिजे. अरे आता बराच उशीर झाला आहे, इथेच थांबून जा. अरे थांबलो असतो पण घरी गेलं पाहिजे. तुझ्या वहिनीला कधीही माझी गरज पडू शकते. थांब मी चेंज करून आलो, सोडतो तुला मी. अनिकेत चेंज करायला निघून गेला. रोहित कोमलकडे पाहत, वहिनी एक सांगू तुम्हाला? हां बोला ना दादा. वहिनी माझा मित्र जेवढा संतापी आहे तेवढा प्रेमळ पण आहे. तुम्ही जपा माझ्या मित्राला. तो कुणालाही मदत करायला नेहमी तयार असतो. खरं तर आता त्याला त्याच्या घरच्या लोकांची खूप गरज आहे पण ते त्याला समजून घेत नाही. वहिनी तुम्ही खरंच खूप लकी आहे तुम्हाला एवढा नेकदिल अनिकेत मिळाला. जसं त्याचं मन स्वच्छ आहे त्याचप्रमाणे तो पण स्वच्छ आहे. कोमल खूप मन लावून सगळं बोलणं ऐकत होती. तोच अनिकेत, काय रे कोण स्वच्छ आहे? काही नाही रे, वहिनीसोबत मी असंच बोलत होतो. तो रोहित आणि कोमलकडे पाहतो तर ते दोघं हसायला लागतात. बरं चल जायचं आहे ना की इथेच थांबतो? हो हो जायचं आहे. आणि ते दोघं कोमलला बाय करून बाहेर येतात. अनिकेत त्याला सोडून घरी येतो. फ्रेश होऊन बेडवर पडतो आणि मोबाईल पाहत असतो. कोमल मगासपासून अनिकेतला बघून विचार करत असते. मी यांना विचारलं तर हे सांगतील का मला खरं काय आहे ते? की ओरडतील? तोच तिला रोहितचं बोलणं आठवतं, अनिकेत किती चांगला आहे ते. इकडे अनिकेतचं लक्ष तिच्याकडे जातं. तिला विचारात बघून त्याच्या मनात विचार येतात. कोमल एवढा विचार कुणाचा करतेय? त्या नरेशचा तर नसेल ना विचार करत? तिला नरेशबद्दल विचारले तर तिला राग येईल. शेवटी अनिकेत वेगळ्या पद्धतीने विषय काढत, कोमल ते तुझ्या मित्राचं काय झालं? कोमल गोंधळून, कोणता मित्र? अगं असं काय करते? तुझा आणि धनश्रीचा मित्र नरेश. कोमल अजून विचारात पडत, हा नरेश कोण? आता अनिकेत तिच्याकडे रागाने पाहत, अगं तूच काल 2 दिवसापूर्वी मला सांगितलं होतं नरेशबद्दल. आता कोमलच्या लक्षात येतं अनिकेत कोणत्या नरेशबद्दल बोलतोय ते. हो ते तुम्ही असं अचानक विचारले ना मला लक्षात नाही आलं. ती मनात विचार करत, यांच्या लक्षात आहे नरेशबद्दल. आणि मी स्वतः त्यांना सांगितले आणि कसे विसरले? किती वेंधळी आहेस कोमल तू. तिच्या चेहऱ्यावरची नाराजी बघून अनिकेत तिच्याकडे पाहत, कोमल कसला एवढा विचार करते तू? तुझ्या मनात काही सुरू आहे का? असेल तर मला सांग. नाही म्हणजे तुझंच मन मोकळं होईल. तू जोपर्यंत असं लपवून ठेवशील तेवढा त्रास तुलाच होईल. सांग मला. तरी ती काही बोलत नाही. आता अनिकेतचा आवाज वाढतो तशी ती घाबरते आणि रडायला लागते. ते मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. ती रडत रडत बोलत असते. पण मी सांगितल्यानंतर तुम्ही मला रागवणार नाही? तिचं बोलणं ऐकून तो नॉर्मल होत, नाही रागवणार. पण तू सांग तर आधी काय झालं आहे ते. आता त्याला पण ऐकण्याची उत्सुकता असते कोमल काय बोलणार याची. ते मी नरेशबद्दल तुम्हाला सांगितले ना तसं नरेश कुणीच नाहीये.
ते मी खोटं सांगितले होते तुम्हाला की नरेश माझा मित्र आहे. अनिकेत एकदम चमकून तिच्याकडे पाहतो. अगं पण. ते ना आपलं लग्न ठरलं तेव्हा मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायचं होतं. तेव्हा तर मला काहीही माहिती नव्हतं. फक्त तुमचं नाव माहिती होतं. पण माझी मैत्रीण धनश्री, जिला मी काल भेटायला गेली होती, तिने मला तुमच्याबद्दल सांगितले. म्हणजे ते तुमच्या ऑफिसमधील मुलीबद्दल. मी त्याबद्दल गुगलला पण सर्च केलेले. त्यामुळे मला तुमच्या मनातील जाणून घेण्यासाठी नरेशबद्दल खोटं तुम्हाला सांगितलं मी. खरं तर धनश्रीशिवाय माझ्या आयुष्यात दुसरं कोणीच नाहीये आणि कोणत्याही मुलाचा विचार मी कधी केला नाही. तिचं बोलणं ऐकून अनिकेतच्या मनात लड्डू फुटत असतात. म्हणजे कोमलच्या आयुष्यात कोणीच नाहीये तर? पण कदाचित तिला माझ्याबद्दल सगळं काही माहिती पाहिजे आहे आणि आता ती बायको आहे तुझी, तिला जाणून घ्यायचा पूर्ण अधिकार आहे. खरं तर तिने कधी याबद्दल तुला विचारले पण नसते. पण कधी कधी तिच्या मनात पण विचार येतच असतील ना? अनिकेत स्माईल करत तिच्याकडे पाहत, कोमल तुला माझ्याबद्दल जाणून घ्यायचं आहे का? कोमल त्याच्याकडे पाहत, हो मला तुम्हाला एक विचारायचे आहे. हं, विचार. ते मी असं ऐकलं की तुम्ही पैसे भरून ही केस बंद केली, ते खरं आहे का? तिचा प्रश्न ऐकून तो विचार करत, म्हणजे हिला त्या मुलीबद्दल काहीही विचारायचं नाहीये. तो तिच्याकडे पाहत, हो तू जे ऐकलं ते खरं आहे. कारण माझ्या कंपनीसाठी मला हे सगळं करावं लागलं आणि मी तसं केलं नसतं तर आज मी जिथे आहे कदाचित तिथे नसतो. म्हणून मी तसं केलं. आता कोमल त्याच्याकडे पाहत, ते तुम्ही खरंच जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला? अनिकेत तिच्याकडे पाहत, हं, मी केलं तसं. त्याच्या बोलण्याचं कोमलला आश्चर्य वाटतं. ती त्याच्याकडे पाहत, पण माझं मन सांगतं तुम्ही असे चुकीचे नाही वागू शकत. आता जे तुम्ही बोललात ते खोटं बोलताय ना तुम्ही? अनिकेत आश्चर्याने तिच्याकडे पाहत, पण तुला असं का वाटतं मी असं काही करू शकत नाही म्हणून? नाही म्हणजे आपल्या लग्नाला अजून एक महिनासुद्धा झाला नाही, मग तू कसा विश्वास ठेवू शकते की मी असं काही करू शकत नाही म्हणून? कोमल त्याच्याकडे पाहत, चांगल्या लोकांना ओळखायला वेळ लागत नाही. त्यांना ओळखायला तर काही मिनिटेच लागतात. अगं पण आत्ताच्या जगात एवढ्या लवकर विश्वास कोणी कुणावर ठेवत नाही आणि असाही तू लहान आहेस अजून. तुला एवढी समज नाही अजून. हे बघा, तुमचा विश्वास असो की नको असो, पण मला मनापासून वाटतं तुम्ही असं काही करू शकत नाही म्हणून. आता त्याचे डोळे भरून येतात. तो तिच्याजवळ जाऊन तिचा हात हातात घेतो. आणि हळूवार आवाजात, कोमल तुझा का विश्वास आहे माझ्यावर एवढं की मी असं काही वागू शकत नाही म्हणून? कोमल त्याच्या हातावर हात ठेवत, मला वाटते तुमच्यावर खूप चांगले संस्कार झाले आहे आणि ज्यांच्यावर चांगले संस्कार झालेले असतात ती व्यक्ती कधीच असं चुकीचं वागत नाही. कारण या काही दिवसात तुम्ही चिडचिड जरी करत असला तरी तुमचा चांगुलपणा मी पाहिला आहे. तिचं बोलणं ऐकणारा अनिकेत काहीही विचार न करता तिला घट्ट मिठी मारतो. त्याला खूप गरज होती तिची. पण असं अचानक मिठी मारल्यामुळे कोमल गोंधळून जाते. कारण त्याला आजपर्यंत असं कोणीच समजून घेतलं नव्हतं. ही माझ्या आयुष्यात येऊन अजून एक महिनासुद्धा झाला नाही तरी हिने मला ओळखले. पण आमच्या घरच्या लोकांच्या समोर मी लहानचा मोठा झालो तरी त्यांचा माझ्यावर विश्वास नाहीये. या गोष्टीचं अनिकेतला खूप वाईट वाटत असतं.
स्वतःच्या मुलावर, नातवावर विश्वास न ठेवता माझ्या घरच्यांनी त्या खोट्या न्यूजवर विश्वास ठेवला याचं मला खूप वाईट वाटत आहे. तेव्हा मला समजून न घेता घरातील सगळे मला खूप काय काय बोलले ते मी अजून पण विसरू शकलो नाहीये. मला एकट्याला सोडून निघून गेले माझ्या आयुष्यातून. इथे कोमल आणि माझी काहीही ओळख नसताना तिने एका महिन्याच्या आत मला ओळखले मी कसा आहे ते. किती विश्वासाने बोलली ती, तुम्ही असं काहीही करू शकत नाही म्हणून. पण आमच्या घरच्या लोकांना एकदाही माझ्या बाजूने विचार केला नाही याचं मला खूप वाईट वाटत आहे. आज एवढ्या दिवसानंतर त्याला या गोष्टी आठवल्या होत्या. आणि त्याला त्याच्या घरच्या लोकांचा प्रचंड राग येत होता आणि त्या रागाच्या भरात त्याच्या हाताची पकड घट्ट होते, म्हणजे त्याच्या लक्षातच नसते की त्याने कोमलला मिठी मारली आहे. मिठी घट्ट झाल्यामुळे तिला त्रास होत होता. ती त्याला आवाज देऊन बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते, पण त्याचं लक्ष नसतं. शेवटी ती त्याला जोराने सोडा मला सोडा म्हणते तेव्हा अनिकेत तिला सोडतो आणि तिच्याकडे प्रेमाने पाहत, सॉरी माझ्या लक्षात नाही आलं, तुला लागलं तर नाही ना? सॉरी तुला माझ्यामुळे त्रास झाला, सॉरी कोमल. ती शांत होत खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहते. त्याचे भरलेले डोळे बघून तिला वाईट वाटतं. ती नॉर्मल होत, अहो मला नाही लागलं काही, पण तुमचे डोळे का भरून आले आहेत? तो त्याचा चेहरा दुसरीकडे फिरवत, नाही कुठं काय? अगं पण आता तुला माझ्यामुळे त्रास झाला ना? नाही मला त्रास नाही झाला. तो विषय बदलत, चल रात्र झाली आहे झोप. तो उठून जाणार तोच कोमल त्याचा हात पकडून त्याला बेडवर बसवते. त्याच्या डोळ्यात पाहत, आज तुम्ही तुमचं मन मोकळं करू शकता माझ्याजवळ. असं किती दिवस मनात ठेवून स्वतःला त्रास करून घेणार आहात? आता माझा तर तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. जर तुमचा पण तुमच्या बायकोवर विश्वास असेल तर सांगा मला. आता अनिकेतला पण वाटतं खरं तर बोलते ती आणि तिचा हक्क आहे पूर्ण जाणून घ्यायचा. खरंच ही आत्ताच माझ्या आयुष्यात येऊन हिचा माझ्यावर एवढा विश्वास आहे, तिला माझ्याबद्दल सांगायलाच पाहिजे. तो तिच्या हातावर हात ठेवत, कोमल जसा तुझा माझ्यावर विश्वास आहे तसा माझा पण तुझ्यावर विश्वास आहे आणि बायको होण्याच्या नात्याने सगळं काही तुला माहिती पाहिजे. मी तुझ्यापासून काहीही लपवून ठेवणार नाही. तुला सगळं खरं खरं सांगेल त्या दिवशी काय झाले होते ते आणि त्यात माझी कितपत चूक होती. त्याचं बोलणं ऐकून कोमलला पण बरं वाटतं आणि खरं म्हणजे यांचा पण माझ्यावर विश्वास आहे या गोष्टीचा तिला खूप आनंद होतो. पुढील भागात बघूया अनिकेत कोमलला काय सांगतो ते. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.